लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
दिनांक 5 जानेवारी 2024 दुपारी 3:30 वाजता मालपाणी हेल्थ क्लब, कासारवाडी रोड या ठिकाणी शांती फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पुरस्कार वितरण आणि मी जी काही 15-20 पुस्तकं लिहिली त्यातली 10 पुस्तकांचा लोकार्पण सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी होत आहे. खरं तर हे फाउंडेशनचं आमचं चौथं वर्ष आणि आम्ही हे पुरस्कार दिवंगत किंवा तीर्थरूप म्हणूया माझे वडील काशीनाथ विष्णू मुटकुळे आणि आई चंद्रभागा काशीनाथ मुटकुळे यांच्या स्मरणार्थ सुरू केले आहेत. ते करताना आईनं दूध पाजलं, परंतु जिनं मला शिकवलं, आपणा सर्वांना शिकवलं, अशा आपल्या सर्वांच्या आई क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती शताब्दी वर्षात आम्ही कुठल्याही तारखेचा मुलाहिजा न ठेवता हे दरवर्षी आम्ही पुरस्कार देतो. पुरस्कार देण्याचा उद्देश किंवा आईवडिलांच्या नावानं पुरस्कार देण्याचा उद्देश असा आहे, साधारण आपल्याकडे एक वर्ष श्राद्ध करण्याची परंपरा सगळीकडे आहे. ती आपापल्या धर्मानुसार माणूस करत असतो, आमचा त्यालाही काही विरोध नाही. परंतु थोडंसं कर्मकांडाकडे न जाता महात्मा ज्योतिराव फुलेंनी जी सत्यशोधक धर्मात ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ते पॅरलल त्याला काय करता येईल, तर त्यांनी सांगितलं की गुणवंत आहे, कोणी गरीब असेल त्याला कपडे द्या, कोणी गुणवंत विद्यार्थी असेल विशेषतः विद्यार्थ्यांना शिकवा, त्यांना प्रेरणा द्या. आणि यातूनच हा एक विचार डोकावला की जेवणाऱ्यांना जेवणावळी घालत बसण्यापेक्षा सर्वार्थाने जे काही गुणवंत आहेत अशाच लोकांना एक खारीच्या वाट्यानं जर आपण प्रेरणा देऊन एक समाजात वेगळा पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला. मला माहीत आहे की माझ्या या पायंड्यानं फार मोठं परिवर्तन होणार नाही, कारण ज्या फुलेंनी पूर्ण समग्र क्रांती करण्याचा प्रयत्न केला त्यांना शेवटी खांदा द्यायला कोणी आलं नव्हतं, बाहुबंती पेटवली गेली. स्वतः सावित्रीबाईंनी कुठलाही मुलाहिजा न ठेवता ती तिरडी उचलून त्यांना त्यांचं अग्निकर्म केलं. हे आदर्श आपण डोळ्यासमोर जर ठेवले तर परिवर्तनाचा किती मोठा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आज मात्र आपल्याला ही सगळं कर्मकांड वाढताना दिसत आहेत. ज्या गाडगे महाराजांनी याच्यासाठी खूप मोठं प्रबोधन केलेलं आहे की हे करण्यात तुमचं पाणी नेमकं स्वर्गात जातं का, दिलेलं पिंड स्वर्गात पोचतात का? मग त्यांनी प्रयोग पण केला की नदीचं पाणी शिंपडायला लागले आणि ते म्हणाले माझं पाणी आता दुष्काळी मराठवाड्यात जाते. लोक भटजी त्यावेळेस त्यांना म्हणाले की पागल म्हाताऱ्या, तू काय, तुला कळतं का, अक्कल आहे का तुला, वगैरे वगैरे. हा भाग सोडून देऊया. पण जे मोठमोठी महात्मे आहेत, समाज परिवर्तनाचा त्यांनी खूप प्रयत्न केला आणि म्हणून आम्ही या ठिकाणी गुणवंतास पुरस्कार देऊन एक खारीच्या वाट्याचा भाग म्हणून आम्ही स्वतःच परिवर्तन करून घेण्याचा प्रयत्न करतो. जग बदलेल न बदलेल, कोण काय म्हणेल न म्हणेल, असं काही आमच्या डोक्यात नाही. आणि म्हणून आपण यावर्षी माननीय श्री संदीपजी वाकचौरे सर, ज्यांनी खूप मोठं काम शिक्षण क्षेत्रात केलेलं आहे, ते शिक्षण अभ्यासक लेखक आहेत, विविध शासनांच्या कमिट्यावर आजही ते भरपूर काम करतात, विपुल लिखाण केलं आहे आणि त्यांनी सुद्धा आईवडिलांच्या वडिलांच्या प्रित्यर्थ मध्यंतरी कार्यक्रम केला आणि त्याला खूप पुस्तकं दिली, लोकांना वाटण्याचा प्रयोग केला. ते या विचारांनी भारावलेले आहेत. दुसरे पुरस्कारार्थी आहेत लोकनाट्य कलावंत, जे महाराष्ट्राला सगळ्यांना परिचित आहेत आणि सर्वसामान्य माणसांना किंवा महिलांना विशेषतः दुःख दूर करण्याचा आपल्या लोकनाट्यातून ते प्रयत्न करतात, असे रघुवीर खेडकर यांना त्यांच्याच आईच्या नावाने, कांताबाई खेडकरच्या नावाने आम्ही यावर्षी पुरस्कार सुरू केला आहे. आणि शिक्षण क्षेत्रातही आम्ही संदीपजींना क्रांतीज्योती सावित्रीबाई शैक्षणिक पुरस्कार म्हणून देणार आहोत. आणि तिसरे जे आमचे पुरस्कारार्थी आहेत ते उलटा चष्मा फेमचे जे आता सध्या गाजते, तर ज्यांनी खूप नाट्य क्षेत्रात, सिने क्षेत्रात, सिरियल क्षेत्रात आणि वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा खूप मोठं काम केलं, असे नाशिकचे डॉक्टर राजेश जे आहेत. या सर्व कार्यक्रमासाठी प्रमुख ज्यांच्या हस्ते होणार आहे ते माननीय श्री संजय सोनवणी साहेब हे फार मोठे पुरोगामी विचारवंत आहेत. 301 पुस्तकांचं त्यांनी लिखाण केलेलं आहे. समाजाला तो आदर्श देताना 400-450 कोटीच्या प्रॉपर्टीवर त्यांनी पाणी सोडलेलं आहे. असा महान विचारवंत ज्याच्या हस्ते हा सत्कार होणार आहे, ज्याच्या हस्ते आमच्या परिवर्तनवादी आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या राज्याच्या ज्यांनी ज्या नाटकाने पारितोषिक मिळवली अशा पुरस्कारांचं त्या ठिकाणी वितरण होणार आहे. आपल्याला त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चपराकचे प्रकाशक घनश्याम पाटील अगदी रात्री 3 वाजता उठल्यापासून त्यांचं काम सुरू होतं आणि महाराष्ट्रभर सगळ्या विचारांचा सखोल अभ्यास आणि सगळ्या विचारांचं प्रसारण करण्याचं काम, त्यातही जे विचार समाजाला खूप आवश्यक आहेत अशा आमच्यासारख्या लेखकांना ते खूप मोठं प्रोत्साहन देतात ते आहेत. त्याच्यानंतर मराठी चित्रपट मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते श्री मेघराज राजे भोसले साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपले सर्वांचे अध्यक्ष मार्गदर्शक डॉक्टर सुधीरजी तांबे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांची प्रमुख उपस्थिती आहे आणि त्या आमच्या या पुरस्कार निवड समितीच्या अध्यक्षा पण आहेत. तर माझी विनंती आहे, एक आगळा वेगळा प्रोग्रामसाठी आपण सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन येण्याचं करावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संगमनेरच्या भूमीमध्ये जी नाट्य चळवळ गेली 40 वर्ष रुजली, जिनं महाराष्ट्रभर संगमनेरचं नाव चौफेर नेलं, अशा काही पारितोषिक विजेत्या पुस्तकांचं त्या ठिकाणी लोकार्पण होणार आहे. ती पुस्तकं माझी एकट्याची असली तरी या संगमनेरचं ते धन आहे, मोठं धन आहे, वैचारिक धन आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी यावं. पुन्हा एकदा आपल्याला विनंती.
बोला.
दिनांक 5 जानेवारी दुपारी 3:30 मालपाणी हेल्थ क्लब येथे कासारवाडी रोड या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. विशेषतः वार रविवार येतो आहे आणि त्याच्यामुळे सर्वांनी या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा असं मी आपल्याला नम्र आवाहन करतो.
ओके.
धन्यवाद. सी न्यूजने सर्वप्रथम दखल घेतली, कारण C news सुद्धा परिवर्तनवादाचं असंच वेगवेगळ्या समाज माध्यमातून काम करत आहे. हे गेले आम्ही 30 वर्ष त्यांनाही ओळखतो.
मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.